नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेबी बटाट्यापासून छान अशी चमचमीत भाजी तयार करणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. हे बेबी पोटॅटो घेतलेले आहे मी, एकदम छोटे छोटे बटाटे आहेत. हे बघा, आपल्याला दिसत असतील. फार छान tasty भाजी होते. आता स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. चाकूने किंवा या चिलरच्या साहाय्याने अशी छोटी छोटी करून आपल्याला याची साल कापून घ्यायची आहे. साल नाही काढली तरीही चालू शकेल येथे, किंवा आपल्याकडे छोटे बटाटे नसतील, मोठे असतील तर त्याचे तुकडे करून घेतले तरीही येथे चालू शकेल. आता हे सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. येथे हे काही बटाटे फारच छोटे आहे, त्यामुळे मी तसेच धुवून टाकलेले आहे. आता चाकूच्या साहाय्याने किंवा <clears throat> असं चमच्याच्या काटेच्या चमच्याच्या साहाय्याने याला असं टोचून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण हे बटाटे फ्राय करू करू तेलात तळू तेव्हा हे छान आतपर्यंत तळले जातील आणि कच्चे राहणार नाहीत. एक एक करून सर्व बटाटे आपण असे टोचून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की बटाटे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे थोडे थोडे करून. हे तळत असताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे बटाटे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. हे छान असे खमंग खरपूस तळायचे आहेत. आता हे जे छोटे बटाटे आहे हे सुद्धा मी नंतर टाकून घेतलेले आहे. येथे हे सारखे असे हलवत राहायचे आहेत. आपल्याला वाट हवं असेल तर बटाटे जर जाड असेल तर आपण यावर थोडं एक ते दोन मिनिटं झाकण ठेवून घेतलं तरीही चालू शकेल. येथे रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता येथे आपल्याला दिसत असेल बटाट्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले बटाटे आतपर्यंत छान असे खमंग तळले गेलेले आहे. आता हे थोडे थोडे करून काढून घेऊया आपण. फार चमचमीत आणि चवदार अशी भाजी लागते ह्याची. सर्व बटाटे काढून घेतले. आता हे मसाल्यासाठीच्या काही वस्तू आपल्याला लागणार आहे. का आलं आहे, लसूण आहे, पुदिना लागणार आहे, काजू आहे पंधरा ते वीस येथे दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहे, एक टोमॅटो आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आपण. आता हे सुद्धा थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, फारही फ्राय करायचा नाहीये हा मसाला. कांदे टाकून घेतलेले आहे, एक ते दोन मिनिटं आपल्याला कांद्याला फक्त फ्राय करून घ्यायचं आहे.
फार लाल होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा नाहीये. कांदा भाजून झाला की जे काजू घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहे. टोमॅटो बारीक कापलेला टाकून घेतला येथे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आपण, दोन ते तीन आपल्या आवडीप्रमाणे. आपल्याला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त मिरच्या घातल्या तरीही चालेल. आता आलं आणि लसूण टाकून घेतलाय मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं आपण येथे घेतलेलं आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत फक्त आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की लगेचच आपण हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, छान मसाला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपण ह्याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता हा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे सर्व मसाला थंड झालेला. आणि कोथिंबीर आणि पुदिना जो एक मूठ घेतलेला आहे आपण तो यामध्ये टाकून छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत आपण. हे बघा, एकदम फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. पुन्हा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आपण, थोडंसं दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक इथे बटर टाकलेलं आहे छोटासा मी, बटर ऑप्शनल आहे. आता थोडेसे गरम मसाले टाकलेले आहे, दोन ते तीन तमालपत्र घेतलेलं आहे, दोन स्टार फूल आणि दोन काळी वेलची आहे, एक चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आपण. हे छान फ्राय झाल्यानंतर आपण ही जी पेस्ट तयार केली ही थोडी थोडी करून टाकून घेऊया आणि हिला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, मसाला वाटत असताना पाणी टाकल्यामुळे इथे आपल्याला दिसत असेल तडतड आवाज येतो आहे. छान असं खमंग वास सुटेपर्यंत भाजायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आपल्याला दिसत असेल साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बटर टाकल्यामुळे फार छान स्वाद आणि सुगंध येतो भाजीचा. पावडर मसाले आहे, धने जिरे पावडर आहे, एक एक चमचा हळद घेतलेली आहे पाव चमचा आपण, लाल तिखट घेतलेला आहे आणि मी येथे एक दीड चमचा चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण घरातला तयार होणारा कुठलाही गरम मसाला किंवा लाल मसाला घातला, कांदा लसूण मसाला तरीही येथे चालू शकेल. आता छान तेल सुटले मसाल्याला, आपण फ्राय केलेले बटाटे जे आहे ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता बटाटे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं छान असं फ्राय करायचं आहे, म्हणजे मसाल्याचा स्वाद आपला बटाट्यामध्ये छान उतरेल. आणि थोडं थोडं करून गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आपण इथे. गरम पाण्यामुळे पटकन भाजीला उकळी यायला मदत होते आणि भाजीला तर्री सुद्धा छान येते आपल्या.
आता येथे थोडंसं आपण झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे बटाटे आतपर्यंत छान आपले शिजल्या जातील. जे मोठे बटाटे आहेत ते एक ते दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया. आपल्याला दिसत असेल आपल्या भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे भाजीचा. नेहमी नेहमी एकाच प्रकारची भाजी करण्यापेक्षा अशी वेगळी भाजी कधीतरी नक्की ट्राय करा. आता आपली भाजी आपल्याला दिसत असेल बनून तयार झालेली आहे ही आणि तर्री सुद्धा फार छान सुटलेली आहे. आता थोडीशी बारीक कोथिंबीर घातली मी येथे कापून आणि थोडीशी आपल्याला आवडत असेल तर कस्तुरी मेथी सुद्धा रोस्ट करून टाकली तर त्याचा सुद्धा स्वाद फार छान येतो भाजीला. हे बघा, आपली भाजी झटपट बनून तयार आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडी थोडी करून आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला दिसत असेल फार चमचमीत अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा recipe. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व पुढची कुठली recipe तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला विसरू नका. धन्यवाद.